बघता बघता महाराजांचं वय झालं सहा वर्ष. शिवाय देवी पावली म्हणून बाळाचं नाव शिवाजी ठेवलं. पण मासाहेब जिजाऊ शिवबा राजांना, शिवाजी राजांना शिवबा म्हणून हाक मारायच्या. लहानशे शिवबा राजे आपल्या लहानशा सवंगड्यासोबत खेळायचे. पण खेळ खेळताना कोणता खेळ खेळायचे? अरे काठ्या घ्यायचे. काठ्या नव्हत्या त्या माझ्या राजाच्या, अरे त्या तर माझ्या राजांच्या तलवारीच होत्या. ढाल घ्यायचे, खोटं खोटं एखादा दगड बघायचे, त्या दगडावर जाऊन बघायचे. अहो दगड नव्हता हो तो माझ्या राजाचा, ते तर माझ्या राजाचं होतं बत्तीस मानाचं सोनेरी शासन. एखादा यौवन धरून आणायचे आणि माझे राजे त्या ठिकाणी त्याचा न्याय करायचे. न्याय बरोबर शिक्षा फरमावली जायची. मासाहेब जिजाऊ वरतून बघायचा, आनंद व्हायचा. म्हणतात ना, पुताचे पाय पाळण्यात दिसतात. कळून चुकलं होतं माझ्या मासाहेब जिजाऊंना. शहाजी राजांनी आणि मासाहेब जिजाऊंनी बघितलेलं स्वप्न आता सत्यात उतरणार. माझा हा शिवबा आम्ही बघितलेलं स्वराज्याचं स्वप्न सत्यात साकार करणार. डोळे भरून यायचे. सोळाशे छत्तीसचं साल उजाडलं. माझे राजे आता सहा वर्षाचे झाले. घोडसवार आला कर्नाटकवरून, एक थैली मासाहेबांच्या हातात दिली. मासाहेबांनी बघितलं शहाजी राजांचं पत्र. पत्र उघडलं, मायना वाचला, लिहिलं होतं, वज्रचुडमंडित सकळ सौभाग्यवती राणीसाहेब जिजाऊ, आपण शिवबास घेऊन पुण्यात जावं. आणि बघता बघता सारा लवाजमा आता मात्र त्या पुण्याच्या दिशेने चालायला लागला. घोडे पालखी म्याने तयार झाले. गाडीचे चाक कर कर करत त्या पुण्याच्या पडक्या वेशीमधून प्रवेश करते झाले. घुंगर वाजायला लागली. घोडाचे चाक, घोड्यांच्या टापा त्या पुण्याच्या दिशेला खदडू लागल्या. आणि बघता बघता मासाहेब जिजाऊंचं सहज लक्ष त्या मेन्यातून जमिनीच्या छाताडात खुपसलेल्या पहारीकडे केलं. मासाहेबांची इशारत झाली आणि बघता बघता सारा लवाजमा थांबला. मासाहेब जिजाऊ आस्ते कदम खाली उतरल्या. सगळा लवाजमा मासाहेब जिजाऊंकडे आला. घोड्यांच्या टापा मंदावल्या, घोडे किंचाळू लागले. आणि बघता बघता मासाहेब जिजाऊंजवळ साठी ओलांडलेले पंत आले, वार्धक्यानं वाकलेले, आणि मासाहेबांना म्हणाले, आऊसाहेब का थांबलो बरं आपण? आणि मासाहेबांनी म्हणावं, पंत बघा बरं काय दिसतंय तुम्हाला आजूबाजूला. साठी ओलांडलेल्या पंतांनी असा हात केला, सर्वत्र दूर कटाक्ष टाकला आणि पंतांनी म्हणावं, आऊसाहेब आम्हाला तर दूर दूर पर्यंत काहीच दिसत नाहीये, सगळं काळा कोळसा, सगळं काळा कोळसा, काळा कबीन अंधार दिसतोय, जिकडं तिकडं पेटलेले वाडेच दिसताय.
फक्त काळा कोळसा. अरे कुठंतरी जनावर ताव मारणारे कुत्रे, लांडगे, गिधाडच दिसतायत, बाकी काहीच दिसत नाही. रखरखत ऊन, मृगजळ पडलेलं. पण त्याच वेळेस मासाहेबांनी आवाज दिला, शिवबा. चिमुकले हात त्या लगामीला लागले, लगाम खेचली, घोडा किंचाळला, चिमुकले पाय त्या रेकिबीत अटकले गेले. आणि आस्ते कदम सहा वर्षाचे राजे एक एक पाऊल टाकत टाकत मासाहेब जिजाऊन जवळ आले. आणि मासाहेबांनी म्हणावं, शिवबा. राजांनी म्हणा, आऊसाहेब का थांबलो आपण इथे? मासाहेबांनी तोच प्रश्न केला, शिवबा बघा बरं आजूबाजूला काय दिसते आहे बरं तुम्हाला? आणि शिवबा राजानं लहानशी चिमुकले हात असे लावले, संपूर्ण दूर कटाक्ष नजर फेकली. आणि बघता बघता राजांची नजर स्थिरावली, स्थिरावली त्या जमिनीच्या छाताडात खूप असलेल्या पहारीकडं. राजांनी बघितलं आणि राजे बोलते झाले, आऊ साहेब आम्हाला दिसते आहे जमिनीच्या छाताडात खूप असलेली ते पहार, तुटकी वाहन फुटकी कवडी अडकवलेली आहे केरसुनी, ते टाकलेली आहे खोपडी, दिसते आम्हाला आऊ साहेब. मासाहेबांनी म्हणा, भले शाबास शाबास शिवबा, चला काढा ती जमिनीच्या छाताडात खुपसलेली पहाड. आणि सगळ्यांच्या नजरा विस्फारल्या. पण मासाहेबांसमोर बोलायची हिंमत करणार कोण? शिवबाराजे आस्ते कदम एक एक पाऊल टाकत टाकत चालू लागले त्या पहारीजवळ. वीस पावलं, दहा पावलं, पाच पावलं, आणि आता मात्र त्या जमिनीच्या छाताडात खुपसलेल्या पहारीला हात लागणार. पण त्याच वेळेस दूर दर्या डोंगर काड्या कपारीतून एक आवाज घुमला, ए बाई, अग काय करून राहिली बाई? नग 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 हात लावाया सांगूसा तुझ्या त्या लेकरासनी. ए बाई, अन्याव घडल का बाई, अन्याव घडल. आणि सगळ्यांच्या नजरा विस्फारल्या. बघितलं, साठी ओलांडलेलं, ढवळे कुटड झालेले, शरीराची एकदम काळी कुट्ट अशा जरीच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेल्या, कमरा इतकं धोतर, उघड बंब शरीर, उपासमारीनं हडकुळ झालेलं एक म्हातार धावत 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 निघालं. धावता धावता झुडपात अटकलं, धोतर फाटलं, गुडघ्याला लागलं, जीवाचा आटापिटा केला. आणि तसंच ते म्हातार मासाहेबांजवळ आलं आणि पायात पडलं. मासाहेबांनी म्हणा, उठा बाबा. कसं तरी म्हातारं उठलं, हात जोडून उभा राहिलं. मासाहेबांनी विचारलं, कोण तुम्ही? म्या रायना खाय हरिजन समाजाचा. पण बाईसाहेब तुम्ही कोण हायसा हो? आणि मासाहेबांनी सांगावं, आम्ही शहाजीराजांची धर्मपत्नी राणी साहेब जिजाऊ सुपे पुणे चाकण इंदापूर छत्तीस गावची जहागिरी आम्ही, जहागीरदारी नामे होत आम्ही. हे पोटमोकाजार शिवबा राजे राणी साहेब, अहो काय करायला लावून राहिला सा तुम्ही त्या लेकरासनी, काय करून लावाय राहिला सा? तुम्हासनी ठावा हाय जमीनच्या छाताडात कोणी खुपासले अपहार? अव इजापूरचा वजीर खवास खान याच्या इशाऱ्यामध्ये राया रावण गाढवाचा नांगर फिरवला या मातीतून. तुटके वाहन घेतले, फुटके कवडे घेतले, अहो मुरार जगदेवना घेतले पार, ठोकले जमीनच्या छाताडात. अहो तुटकी वाहन फुटकी कवडी खोपडी अडकिवली आणि दिला धर्माचा दाखला. हात लावला कोणी, अहो निर्वंश होईल हो त्याचा, निर्वंश होईल त्याचा. नग नग राणी साहेब, नग हात लावाया सांगू सा. मासाहेब उद्गारत्या झाल्या, निर्वंश होईल आमचा. अरे झाला निर्वंश तर होऊ दे, ही जिजाऊ समजून जाईल ते पहिल्यापासून निपुत्रिक होते म्हणून. शोभा का थांबलात आपण? काढा त्या जमीनच्या छाताडातली पहार. आणि बघता बघता त्या पहारीला राजांचे हात लावले, पहार गदगदा हलवली, जमीनच्या छाताडातून पहार काढली. आणि पाहता पाहता स्वराज्याची जहागीरदारी राणी साहेब जिजाऊ शिवबा राजांना घेऊन त्या पुण्यात आल्या. हो जहागीरदारी, पण नव्हतं कुठं काही वाडा राहिला. झांबरे पाटलाची वस्ती करून मासाहेब जिजाऊ त्या ठिकाणी राहू लागल्या. हळूहळू लाल महालाची निर्मिती व्हायला लागली. बघता बघता त्या ठिकाणी देव सापडला, तोच आपला कसब्याचा गणपती बाप्पा. बघता बघता जोगेश्वरीची स्थापना मासाहेब जिजाऊंनी केली, मंदिर वसवायला लागल्या. बघता बघता मासाहेबांनी घातली साध रयतेला, या गावात आपण आपलं राज्य उभं करू, स्वतःच स्वराज्य उभं करू. पन्नास साठी ओलांडलेले दहा बारा म्हातारी एकत्र यायचे आणि बोलायचे, काय येड लागलंय व त्या बाईला, शहाजी राजाची धर्मपत्नी हाय म्हण, नाव जिजाऊ, काय करून राहिली म्हणे स्वराज्य, आणि कुणाच्या भरोशावर व? त्या लहानशा शिवबा राजाच्या भरोशावर. शिवबा राजाच्या भरोशावर. वय लोकांना नाही पटायला लागलं, पण काही लोक आली दूर रयत परगंदा झालेली, जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं एवढा अट्टाहास हाडलेला होतं. कोणत्या गावात आठ घर दहा दार दहा बारा पोरं आठ दहा माणसं याच्या व्यतिरिक्त नव्हतंच. मासाहेबांनी घातली साध या या गावात. बघता बघता तीन हजार उमरा झाला. मासाहेबांनी सगळं जाणलं, शेती दिली, जमीन दिली, लोक शेती करायला लागली, काबाड कष्ट करायला लागली, सगळं सगळं मासाहेबांनी बघितलं. बघता बघता वरून राजा बस बरसला, धो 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 पाऊस झाला.
मशागत झाली, बी घेतलं, जमिनीच्या पोटात गेलं आणि बघता बघता पिकं वाढायला लागली, वाऱ्यासारखी झुलायला लागली, उन्हाबरोबर हलायला लागली. रयतेला आनंद झाला. आतापर्यंत आतापर्यंत शेतातला घास ताटात आला नव्हता, ताटातला घास ताटातला घास वाटावर आला नव्हता आणि वाटातला घास पोटात गेला नव्हता. पण स्वराज्याची जहागीरदारी राणी साहेब जिजाऊ आल्या, तारलं बघा आमसनी. शेतातला घास ताटात येईल, ताटातला घास वाटावर येईल आणि माय लेक सून पोरं बाळ आता पोटभर जेवतीला, ओ पोटभर जेवतीला. डोळ्यातून पाणी यायचं, आनंद व्हायचा रयतेला. मासाहेब जिजाऊ लाल महालामध्ये शिवबा राजांना घेऊन प्रभू श्री रामचंद्राची कथा सांगत होत्या. आणि बघता बघता दहा बारा म्हातारी बाया बापडे पोरं सगळी मासाहेबांकडे आली आणि मासाहेबासनी म्हणाली, मासाब, सगळ्या रयतेने मासाहेबांकडे बघितलं. मासाहेबांनी बघितलं, सगळा चेहरा सगळ्यांचा दुःखी. विचारलं, का बाबा तुम्ही सगळे दुःखी, काय झालं का तुमच्या दुःखावर चेहऱ्यावर दुःखाचं सावट? म्हाताऱ्यानं म्हण, काय नाही राणी साहेब. दुसऱ्या बाबाला विचारलं, का बाबा? अहो काय नाही राणी साहेब. का ग बायांनो? बाया बोलायला तर, ए लेकरांनो काय झालं रे, कुणी काय बोललं का? नाही. तसं मासाहेबांनी म्हणावं, का हो बाबा तुमची पिकं कशी हो पिकं? तसं म्हातारं पुढं झालं आणि म्हातारं चेहऱ्यावरचं अवसन गळून पडलं, हे गुलाबाच्या फुलासारखा चेहरा फुलला आणि म्हातारं म्हणाल, पिक पिक लाई लाई झाक बघा, पिक लाई झाक बघा, लाई झाक. असं बाबा कंस कसे हो कंस? अहो कंस औसाब हे पिवळं पिवळं धमुक असं. मग त्यातले दाणे कसे हो बाबा दाणे? आणि एक पोरग उड्या मारीत मारीत लंगोटी ओढीत ओढीत आलं आणि म्हणाल, राणी साहेब दान हे मोत्यासारखं टपुर टपुर भरल्या, फेकून मारलं का रकुतच काढत्या, असं टपुर टपुर दान. मासाहेब हसल्या आणि मासाहेबांनी म्हणावं, का हो बाबा बाबा पिकं चांगली आहेत, मोत्यासारखी कणसं भरलेली आहे, धान्य चांगलं आहे, मग दुःख करायचं कारण काय? आणि त्यावेळेस मासाहेबासनी त्या लोकांनी सांगावं, औसा पण उपयोग काय, माई लेक सून पोरं राब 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 राबल्या तर रकुत वाटल्या त्या. अहो मग बाबा, अहो मग काय यवनाची टोळधार येईल, मग अहो मग काय राणी साहेब पिकात घुसतील असा, मग अहो मग काय उभ्या पिकाचा नंगा नाश होईल, हाडाची काढ रक्ताचं पाणी केलं, राब राब राबल्यात सगळं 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 भुई सपाट होईल, ओ सगळं भुई सपाट होईल. बाबांचं रडणं पाहिलं आणि राजे उठून उभे राहिले सहा वर्षाचे. बाबा रडू नका, डोळे पुसा अगोदर, सांगा पिकं कशी आहे? तसं म्हातारं म्हणाल, सांगितलं ना व पिकं लई छाक बघा, पिकं लई छाक. कंस कंस हे मोत्यासारखं पिवळं पिवळं धमक, दाणे अहो दाणे हे टपुर टपुर. आणि मग सहा वर्षाच्या राजानं म्हणाव, का बा बाबा तुमच्या पिकावर पाखरं बसलीच नाही का हो? पाखरं बसलीच नाही. तसं म्हाताऱ्यानं म्हणाव, बसतीलाच कसं हो? का हो बाबा काय केलं त्याच्यासाठी? हाव काय नाही हो राज, पिकाच्या मधोमध एक माळव केला, त्याच्यावर एक पोऱ्या बसवला. शंभर पाखराचा थवा येणार, त्या पिकावर बसणार, पोऱ्या उभा राहायचा, गोफन घ्यायचा, दगड टाकायचा आणि गार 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 फिरवली गोफन, फेकलं दगड, एक दगड शंभर पाखरं फार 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 उड्या बघा. असं सगळे हसले असं हो. मग राजे म्हणाले, आता ही तेच करा. आणि सगळे शांत, सगळ्याच्या चेहऱ्यावर बघू लागले, सगळे आश्चर्यचकित बघू लागले. तेच करा म्हणजे हो, तेच करा म्हणजे, अहो तेच करा. पिकाची राखण कशी केली सांगितलं ना हो, गोपन घेतली, दगड टाकला, गारगार फिरवला, पाखरं आले आणि बघता बघता दगड फेकला, शंभर पाखरा फार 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 उडाल्यात बघा. अहो ते सांगतोय तेच करा. जशी तुमच्या पिकाची राखण तुम्ही पाखरांपासून केली तशीच तुम्ही राखण आता यवनांपासून करा. अहो राजा काय बोलून राहिला असा तुम्ही? आमच्याकडे काय शस्त्र हाय, अस्त्र हाय, हाय काय आहे तुमच्याकडे? काय हाय राज? अहो ते शस्त्र. कोणतं शस्त्र? अहो तेच पिकांना पाखरांपासून तुम्ही रक्षण केलं पिकाचं ते. अहो कोणतं दगड? हो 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 दगड. काय बोलून राहिला असा राजा दगड? अहो हो बाबा हो, तेच आहे आपलं शस्त्र. दगड घ्या, यवन येतील, बांधावर उभारा, त्याच दगडानं करा आपल्या शेताचं राखण. सगळ्यांना मंत्र पटला, काहींना नाही पटला, पण पर्याय नव्हता. मनामध्ये विश्वास निर्माण झाला आणि बघता बघता रयत निघून गेली. त्या दिवशी दुपारची वेळ झाली, रखरखत ऊन पडलं. न्याहारी करून सगळी लोक आता पुन्हा शेतात कामाला लागली होती. बघता बघता शेतात आनंदात लागली होती. दूरवर एका झाडावर एक शेला टांगाचा पोऱ्या उभा केलेला असायचा. कशासाठी? दूरवर कुणी यौवन येतं का एवढं बघण्यासाठी. शेतातून शेतकरी काम करत होता आणि पोऱ्या झाडावर बसला होता. आणि बघता बघता धूर धुराळा पोऱ्याला दिसायला लागला. आणि त्याच वेळेस धूर धुराळा दिसायला लागला. मंद मंद घोड्याच्या टापा आता त्या पोराच्या कानावर ऐकायला यायला लागल्या. घोड्याच्या किंचाळण्याचा आवाज पोराच्या कानावर आला.
घोड्यांच्या टापा. आणि पाहता पाहता झाडावर बसलेलं पोरग घाबरलं, शहरलं, बावरलं, दूरवरून पाहिलं, कळून चुकलं. यवनांची टोळधाड आली, पोरांना टुंडू शिवडी मारली, शेला उडी धावत धावत निघालं. ए आये, ये बाबा, ये आबा, अरे आली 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 यवनाची टोळधाड आली, पिकं होणार, नांगा नास होणार, पिकात घुसणार, आली रे आली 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 आली, यवनाची टोळधाड आली. आणि बघता बघता बांधावर सगळ्या बाया बापडे सज्ज झाले. त्यांना बांध पोरांनी गोपण्या घेतल्या, गोपण्या घेऊन उभा राहिल्या, पायनी दगड घेतले, बराबर दगड येऊन बांधावर टाकले गेले. पोरं सावध झाले, गोपण्या घेतल्या, दगडा टाकली आणि पाहता पाहता आली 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 यवनांची टोळधाड आली, बांधाजवळ येणार, पिकात घुसणार. ऐंशी वलंडलेलं म्हाताऱ्यांना मिशाला ताव दिला, कल्ल्या फुरफुरले, मिशा फुरफुरल्या आणि टप्प्यात येऊ दिलं. आणि पोरग जेव्हा त्या झाडावरून म्हणाला आली आणि म्हातारं म्हणाल हर हर सुटली, गार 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 गोपनी फिरल्या, थडाथड दगड थडाथड दगड थडाथड दगड पडत राहिले. कुणाच्या डोळ्यावर पडत राहिला, डोळा फुटत राहिला, घोड्यांच्या टापावर पडत राहिला. अरे जसं उसाचं टिपरू तुटावं तशा घोड्यांच्या टापा तुटत राहिल्या. थडाथड दगड थडाथड दगड थडाथड दगड पडत राहिले. तरी मोरक्या म्हणायचा, चलो आगे चलो आगे चलो आगे, हुजूर पत्थर, अरे क्या पत्थर पत्थर लगाया, चलो आगे, हुजूर पत्थर मार रहे हो, थडाथड दगड थडाथड दगड. अरे नारळ फुटावं तशा पोरांच्या माणसाच्या डोके फुटायला लागले. तरी मोरक्या म्हणायचा, चलो आगे चलो आगे चलो, अरे हुजूर पत्थर मार रहे ना वो, अरे क्या पत्थर पत्थर लगाए रे, चलो आगे. म्हाताऱ्यानं पाहिलं, लय शहाणा दिसतोय गडा. आई बापण्या आंध्रा गोफन इकडं, गोफन घेतली, एवढा दगड घेतला, गोफणी टाकला, सावध झाला, गोफन घेतली, गार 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 फिरली, टाकला दगड, धाड दिशी मोरक्याच्या छातातच पडला. तसा मोरक्या म्हणाला, यल्ला पत्थर नाही रे, फातरा है फातरा, अरे काफरो, अरे आगे किधर जा रहे रे, पत्थर की बारिश हो रही, घोड़े पीछे जाओ, घोड़े पीछे जाओ. आणि घोड्याच्या मनावाल्या घोड्यांच्या टापा धूर धुरळा उडत उडत दौडत दौडत शेताच्या बाहेर निघून गेल्या. तेच पोरग सावध झालं आणि धावत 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 झाडावर चढलं, दूरवर पाहिलं आणि बोलता झालं, ए आय, ए बाबा, ए दादा, अरे ए नाना, अरे पीक सुरक्षित राहिली जी, पीक सुरक्षित राहिली जी. अरे कोण आनंद माझ्या रयतेला. धाय बोकळून रडत रडत राहिली, पण अश्रू होते आनंदाचे. वार्ता बारा मावळात पसरली गेली. यो राजा न्याय करतोय म्हण, यो राजा पिकाची राखण करतोय म्हण, यो राजा आईची रक्षण करायला आलाय म्हण. आणि बघता बघता दड्या डोंगर कपारीत लपलेलं पोरग उठायचं आणि त्याच्या आईसनी म्हणायचं, ए आहे ए बाबा, मी जाणार आणि माझ्या राजाचं चाकर होणार. आजूबाजूची सगळी दर्या डोंगर कपारीतली लपलेली माणसं तरणी बांड पोरं आता राजांकडे यायला लागली. रांजाच्या पाटलाला शासन केलं. स्त्री म्हणजे हिंदूंच्या देवाऱ्यातली देवता, देवताच्या अब्रूला हात घालणाऱ्याचा करा चौरंगा. पंधरा एप्रिल सोळाशे पंचेचाळीस माझ्या राजानं रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली. हे सर्व साक्षी रोहिडेश्वरा, पहिला आणि शेवटच्या रक्ताचा अभिषेक तुला. यानंतर अभिषेक होईल तो यवनांच्याच रक्ताचा. तोरण बांधायचंय तोरण्याला ताना, आणि तसा ताना म्हणाला राज काना तोरण्याला तोरण बांधावं. आणि बघता बघता तोरण्याला तोरण बांधलं. अरे तोरणाई देवी पावली आणि म्हणून त्या ठिकाणी भला मोठा हंडा सापडला. मुरुम देवाचा डोंगर बघितला, तोच पुढे राजगड झाला. राजे जावळीच्या खोऱ्यात गेले, जावळी लुटली आणि महाराजांची नजर त्यावेळेस गेली कुठं? महाराजांची नजर गेली त्या भोरप्या डोंगरावर, तोच पुढे प्रतापगड झाला. नजर गेली रायरीच्या डोंगरावर. पंत हिरोजी हिंदलकरांना बोलवा आणि स्वराज्याची राजधानी रायगड उभी करा. सेवेसे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर स्वराज्याची राजधानी रायगड बांधायला तयार झाली. बघता बघता तोफ्यासारखे तोफ्यासारखे आवाज आता मात्र आदिलशाही दरबारात व्हायला लागले. दरबार तुडुंब भरला. तख्तासीन झालेली ताजुल मुखद्दिरात उर्फ बडी बेगम साहिबा. कोण होती ही बडी बेगम साहिबा? आधी आदिलशहाची आई, मोहम्मद युसुफ शहाची पत्नी आणि मोहम्मद कुतुब शहाची मुलगी, मोठी पाताळ यंत्री बाई. हे धावत यायचा, बडी बेगम साहिबा, अब क्या खबर लाया है मनहूस? कोंडाना लिया, कोंडाना लिया. अरे तोफे सारखे एक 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 हेर येत होते आणि तोफे सारखे आदळत होते. पुरंदर घेतला, सुभान मंगळ घेतला, एक एक गडकोट किल्ले आता मात्र राजे घ्यायला तयार झाले. फतेह खान गेला, पण पत्थर की बौछार, पत्थर की बौछार म्हणून तो वापस आला.